महाराष्ट्रात महिलांनी सरकार आणलं असल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर महिलांना राजकारणात प्रतिनिधित्व देण्याबाबत सर्वजण भूमिका मांडत असतात. मात्र महिलांना उमेदवारी देताना सर्वच राजकीय पक्ष हात आखडताना घेताना दिसतात. महाराष्ट्राच्या विधानसभेत यावेळी केवळ एकवीस महिला पोहोचल्या आहेत. त्यात चौदा महिला या केवळ भाजपच्या तिकिटावर निवडून गेल्या आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी राज्यातून एकूण तीनशे त्रेसष्ट महिला उमेदवार निवडणूक रिंगणात होत्या. सत्ताधारी महायुतीकडून तीस महिला उमेदवारांना संधी देण्यात आली होती. यामध्ये भाजप अठरा, शिंदे शिवसेना आठ, अजित पवार चार, यामध्ये बारा विद्यमान आमदारांचा समावेश होता. तर महाविकास आघाडीकडून देखील तीस महिला उमेदवारांना निवडणूक तिकीट देण्यात आले होते. यात प्रामुख्याने शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून अकरा, काँग्रेसकडून नऊ, ठाकरेची शिवसेना यांच्याकडून दहा, यामध्ये दोन विद्यमान आमदारांचा समावेश होता. तर अपक्ष महिला उमेदवार देखील या निवडणुकीत मैदानात होत्या. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील दोनशे चोवीससाठी निवडणुकीच्या मैदानात असलेल्या एकूण तीनशे त्रेसष्ट महिला उमेदवारांपैकी एकवीस महिला उमेदवार निवडून आल्या आहेत. सत्ताधारी महायुतीच्या वीस तर विरोधी पक्षातील केवळ एक महिला आमदार विधानसभेला निवडून आली आहे. यापैकी सर्वाधिक भाजपचे जवळपास चौदा महिला निवडून आल्या असून त्यापैकी दहा महिला उमेदवार या विद्यमान आमदार होत्या. यामध्ये श्वेता महाले, मेघना बोर्डीकर, देवयानी फरांदे, सीमा हिरे, मंदा म्हात्रे, मनीषा चौधरी, विद्या ठाकूर, माधुरी मिसळ, मोनिका राजोळे, नमिता मुंदडा या विद्यमान आमदारांचा समावेश आहे. तर चार नवीन आमदारांमध्ये श्रीजया चव्हाण, सुलभा गायकवाड, स्नेहा पंडित, अनुराधा चव्हाण यांचा समावेश होतो. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने मंजुळा गावित आणि संजना जाधव या दोन महिला निवडणूक जिंकल्या आहेत. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून सुलभा खोडके, सरोज आहिरे, सना मलिक आणि आदिती तटकरे या महिला विजयी झालेल्या आहेत. तर विरोधी पक्षाकडून म्हणजेच महाविकास आघाडीतील काँग्रेसकडून ज्योती गायकवाड या एकमेव महिला उमेदवार विजयी झालेल्या आहेत.